हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला, आपल्याला पण मस्त पैकी असं जेवणाचं आता कालवण केलेलं आहे बरं का. चपात्या राहिल्या होत्या, काय करायच्या. नवरा गेला कामाला. ठीक आहे, नवरा गेला कामाला, पुरी गेले शाळेत. हाय घरी मी. माझ्या मागं लय काम आहे तर भावा बहिणींनो. आताच केली 10-15 ब्लाऊजच्या हात शिलायानं हुक. चपात्या राहिल्यात काय करायच्या. पुरींनी डबल नेलं नाही तर गेले तशाच. एक एक हाय का डोक्याला ताण. शाळेत भात भेटतोय म्हणल्या, पण डबा नेलं नाही तर बघा. त्या मोठीनं बी नाही नेला आणि ह्या दोघींनी बी नाही नेला. जमलं तर मला जावं लागेल ह्यांना डबल याला मागून. एक हाय का डोक्याला ताण. नवऱ्याला लावलाय आज कामाला. आज तालुक्याचा बाजार आहे, बाजार नाही आणला, बाजार घरात भाजीपाला नाही आणला, काय नाही काय नाही. आणि एक एक डोक्याला ताण व्हायलाच आहे बघा. माहेरावनी आलता फोन. आऊच्या सासरवाडीच्या माणसांनी आऊला शिव्या दिल्या वाटतं. लय शिव्या देते ती वाटतं तिकडून. म्हणते तर आऊच्या बायकोचं लगीन झालं अशी म्हणते ती. या बिगर सोडचिठ्ठीच त्याने लगीन केलं. मग काय लग्न ही पहिलं लग्न काय खेळवायसाठी केलं होतं काय नु त्यांनी नवरदेवांना. ती आता झालंय बघा, आता निघाली बघा टोळी निघाली अशी फसवणूक, लग्नाच्या फसवणुका करते ती या, टार्गेट करते ती या, अशी पैसे पाणी घेऊन लग्न करते ती. तशातली गमत झाली मग ही.
आणि त्याला रातीला शिव्या दिल्या ते वाटतं फोनवर, त्याने ठेवलंय सगळं रेकॉर्ड करून. त्यांचं लय जरा आतीच चाललंय भावा बहिणींना घेण्याना देण्याचंच. आऊच्या सासरवाडीच्या माणसांचं एवढं आत्ती चाललंय की त्या आव्याला आहे ना सारखी शिव्या देते ती ती घेण्या देण्याची. मग त्यांना जरा आहे ना, आता आम्ही काय आहे, आम्ही घेत नाही ना विषय. आता आमच्या माग आमचं जरा चालू आहे तर आमच्या माग आमच्या संसार परपंचाचं येडा चालू आहे, त्याच्यामुळं आहे ना आम्ही काय ते आव्याचा जरा भाग घ्यायना झालो या, पण घ्यावा लागल मग मनावर. आता आवीच्या सासरवाडीची लोक व्हिडिओ बघते माझं, तर त्यांना सांग नाही माझं मनाव घ्यावं लागल मग आम्हाला. घेत नाही अजून मनाव, पण घ्यावं लागल. लय आत्ती व्हायला लागल्या मनाव घ्यावं लागल. तुम्हाला वाटतं का काय आवीला कोण नाही, तो एकटा आहे? पण ज्या वेळेस किती बी भांडणं तणणं झाली काय झालं तर ज्या वेळेस टाइम येतो त्यावेळेस बहिणींना उभा राहावं लागतंयच की भावांच्या माग. आता मस्त तुमच्या पोरीला बी साथ दिलेली आहे मी, तुमच्या पोरीला बी साथ दिलेली आहे. पण लय जर आखरीत व्हायला लागलं तर मग घ्यावं लागल मनाव. मस्त आता माझा भाऊ असून पण मी तुमच्या पोरीला बी लय साथ दिलेली आहे. त्याच्यामुळं जरा लिमिट मध्ये राहा, लिमिट क्रॉस करू नका. आणि राहिली गोष्ट तर तुमच्या पोरीचं लग्न करायची तर 10 लग्न लावून द्या तिची. ही तर नाही सोडचिटी झाली तू दुसरीकड, दुसरीकड नाही सोडचिटी झालं तर तिसरीकड, असं करायचं. आणि सारख्या शिव्या गाळी करायच्या बंद करा. आव्याला हायत माणसं, तो काय एकटा नाही. जरा लिमिट क्रॉस करायच्या बंद करा. परत सांगितलं नाही माणसाला. म्हणजे गरज झाली ती आम्हाला गरज असल्यासारखी. आता ठीक आहे बाबा, एक सुधरायचा त्याला चान्स. तुम्ही म्हणता ना की तो असा आहे तो तसा आहे, सुधरायचा चान्स देणं ही अलग गोष्ट आहे आणि शिव्यागाळी करणं ही अलग गोष्ट आहे.
आणि तिचं लग्न करायला आणि हिन करा की लग्न तिचं, मग बघू आम्ही पण काय करायचंय ते. बिगर सोडचिठ्ठीचं लगीन. आणि घेण्या देण्याच्या सारख्या शिव्या गाळ्या करता वय पोराला. हा, ती सांगता आम्हाला प्रत्येक वेळेस, आका मला अशा शिव्या देत्यात, तशा शिव्या देत्यात ती. आम्ही म्हणा तू जाऊन द्या, मरू द्या, हीच पोरग करत असल फोन पिन. आणि जरी त्याने फोन पिन केला तरी पण त्याची बायको आहे, त्याचा काहीतरी जीव लागला असल म्हणून करतोय ना तो फोन. एवढं काय तुम्ही दोन गोष्टी चांगल्यापणात पण सांगू शकता ना. सारख्या शिव्या गाळी शिव्या गिळी, महाग पण आईला सुद्धा शिव्या दिल्या होत्या ह्या माणसांनी. हलकट माणसं आहेत हलकट. उलट आम्ही फसलो. आता आमचं एक जाऊन दे, सोशल मीडियावर आहे, सोशल मीडियावर काय लोकांना नाही बघू वाटत म्हणून करते ती टार्गेट करतात, वाईट वाईट कमेंट, त्याचा गैरफायदा घेतात काही लोक. तुम्हाला वाटत असेल सोशल मीडियावली लोक नाही तर तुम्हाला जरी सोशल मीडियावल्या लोकांनी जरी ती आव्याला वाईट कमेंट करत असतील आणि तुमच्या पुरीचा जय जयकार करत असतील तरी आहे ना, ती नाही तर येणार मीडियावली माणसं. त्याच्यामुळं आव्याला शिव्या देताना 10 वेळा परत विचार करायचा आणि मग शिव्या द्यायच्या. माझ्या आईला पण माग शिव्या दिल्या होत्या त्यांनी घेण्या देण्याच्या, आणि ती बी घाण घाण शिव्या दिल्या होत्या. तरी पण आम्ही काय बोललो नाही अजून, मी तर नाही घेत बोलली ह्याच्यावर काय. तर मला आवाज उचलायला लावू नका, माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला. संतांचा जमाना गेला, घेण्यानं देण्याचं कुणाची बिन सहन करून घ्यायचं. जरा लायकीत राहा, लायकी सोडू नका तुमची. त्या आव्या गरीबड गावलं म्हणून त्याच्या माग हात धुवून लागला होय तुम्ही. हा, नाही तसल्या त्याला शिव्या देते ते आणि त्याला मारायच्या धमक्या देते ते आणि तुझा हातपायच मोडीन आणि तुझा खूनच करीन. त्याच्या अशा अंगाला पण धक्का लावून दाखवा, मग बघू. आम्ही घेत नाही म्हणतोय, जाऊन द्या मरू द्या, त्या आव्यालाच बडबड करतोय. हा, त्याची शहाणी माणसं काय मेली काय? त्यांना फोन करा की, त्यांना फोन करून सांगा. त्याला काय बहीण नाही का, त्याला आई नाही का, कोण भाऊ नाही, कोण नाही त्याला, सगळी आहेत की. त्याच्या बहिणीला तुम्ही फोन करत नाही, त्याला नाही, त्याला फोन करून शिव्या देता वय. आणि जरी त्याला समजा येत असेल फोन तरी त्याची बायको आहे अजून, ती कुठं सोडचिट्टी झाली तवा? हा, पोराने जर टेन्शन मध्ये जर काय करून घेतलं आणि जर त्याच्या अंगाला जरी धक्का लागला तरी बघा मग तुम्ही तुम्ही जी मारायच्या धमक्या देताय ना तिकडून त्याला, मग बघू काय करायचं ते. त्याच्या फक्त अंगाला धक्का लागू द्या, मग तुम्ही दाखवा बाहेर वाहून वागून फिरून वावरून. पोरगी तुमची, माणूस म्हणतं पोरगी, पोरीचं लगीन झाल्यावर पुरीला जर कुठल्या गोष्टीचा सासूरवास ही असला ना तर माणूस कोण पुरीच्या घरची नमतपणा घेत्यात. नको बाबा आपली पोरगी तिथं नांदायची, आपला नमतपणा. आम्ही बी नवऱ्याच्या घरी नांदतोय की, नवऱ्याच्या घरी आम्ही नांदतोय, आमचं बी नवरं तसंच हाय तर. हा, आम्ही बी नवऱ्याच्या घरीच नांदतोय, पण आमच्या आईबापाने कवा ना आमच्या नवऱ्याला अजून शिव्या गाळी केली नाही बाया. सगळ्याच सगळं दिवस सारखंच नसत्यात, एक ना एक दिवस असा वेगळा येतो. होईल काहीतरी, त्यो बी बदलल की जीवनात काहीतरी करलच की. का आता तुमची काय म्हणतात का नाही, राजाची लेक दिल्यावानी झालं गंमत, तिला हवा घालायला दाश्या पाहिजे त्या. हम्म? भाऊ बहिणींना घेण्या देण्याची ही लोक काय करतात माहितीये का? त्या आव्याला आहे ना जीव मारण्याची धमकी, हातपाय मोडणार तुझं, परत तुझं तू कुठं दिसला तर तुझं तुकडं करू अशी धमक्या देत्यात, त्याला शिवीगाळ घाण घाण करत्यात ही लोक. आणि तो आव्या आम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो, आका हो का अशा शिव्या देते ती, आईला शिव्या देते ती. हा, महागा बी ती राजाला सुद्धा त्यांनी शिव्या दिल्या होत्या. बरं मी म्हणती आता हो का राजा, मला पण नाही काय गोष्टी, जर आमचं काय जर खटाकलं तर ठीक आहे बाबा, की जर काय आपलं खटाकलं तर आपण बोलती, मी पण बोलती, पण ह्यांना कुणी अधिकार दिलाय? त्या राजाच्या बायकून जरी कुठं निघून गेली आणि त्याने घेऊन आली, त्याने त्याची बायको आणायची का नाही आणायची, ह्यांना कुणी अधिकार दिलाय ते बोलायचा? तुझी बायको अमक्याकडे गेली न तमक्याकडे गेली असन तसन काही बी बोलले ती त्या राजाला. पण माग त्या राजा सुद्धा आहे ना त्या टायमाला, म्हणजे आता सगळी सांगते ती, पण मी पण आहे ना त्याच्यावर जास्त काय मी बोलली नाही. मी प्रत्येक वेळेस यांना म्हणलंय जाऊन द्या, मरू द्या.
बघू आता आपल्याला पोरगी ती काय म्हणजे जी आव्याची बायको आहे तिला काय आपल्याला टाकून द्यायची नाही, तिला नांदवायची. ह्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वेळेस दोन गोष्टी समजून घेण्याचंच काम केलेलं आहे. पण ह्यांचं जर आती होत असलं तर ह्यांच्या आतीची माती करायला टाइम नाही लागायचा. ह्यांचं लय आती व्हायला लागलंय. काय गरज म्हणजे काय ह्यांचा अधिकार आहे की त्या आव्याला अशा धमक्या द्यायच्या, शिव्या द्यायच्या? ह्यांचं कारण काय येतं या? हम्म? त्या आव्याला नाही तसल्या घाण घाण शिव्या हिन देते ते, ती सगळं रेकॉर्ड सोशल मीडियावर टाकून देईन मी. जेवढ्या तुम्ही जी आखरीत शिव्या दिलेल्या आहेत ना, तेवढं सगळं रेकॉर्ड तुमचं सोशल मीडियावर टाकून देईन. मग लय आत्ती करायचं नाही आणि लय शानपणा पण नाही ना करायचा नाही. केली आता झालं. आम्ही लग्नाचा आमच्याकडे व्हिडिओ आहे, तर सगळं आहे. तुम्ही जिथं चुकल ना तिथं दोन गोष्टी, तुम्ही मोठी माणसं कशाला केली ती घरात? हा, जिथं त्याचं चुकल तिथं तुम्ही सांगू शकताय. तुम्हाला अधिकार नाही दिला त्याची I my उधळायचा, त्याच्या आईला शिव्या द्यायच्या, परत त्याच्या भावाला शिव्या द्यायच्या, त्याच्या बहिणीला काय माहित, बहिणीला जर देत असली शिव्या तर बहिणीला ऍक्शन घ्यावी लागल म्हणजे. आणि ती पोरग ते बायको बायकोसाठी बायको बायको करून पार येड झालंय. ती बी बाईल येड बायको बायकोच करतया. बायको नाही की जर आली तर काय मग जीवन जगण्याचं सोडून देतय का काय कोणास ठाव. येड तुतान बायको बायकोच करतय नुसतं बायको. मिळेल का नाही काय नु जिंदगीत ह्याला बायको? का असाच राहतो या संन्यास घेऊन ह्याला झेंडा घेऊन हिंडावं लागतंय का काय? काय नाही, नुसता बायको बायकोच करतोय. बायको बायको जर बायको जर नाही ना, समजा आता हिचा तर विषय सोडूनच द्या. तिला जर नांदायचं असतं तर तिनं मी म्हणते दोन शब्द का व्हायना बोलली असती. मी म्हणती हो का, नवीन लग्न झाल्यावर आमची बी भांडणं तर प्रत्येक नवरा बायकोची नवीन लग्न झाल्यावर भांडणं तंडणं होत्या. दोघांना मिळून मिसळून जरा काय म्हणतात, एकामेकाला समजून घ्यायला टाइम लागत असतो. तर नवीन लग्न झाल्यावर भांडणं तंडणं होत असत्यात, पण तिथं नवरा आणि बायको ही दोघांनी एकमेकाला समजून घेणं लय महत्वाचं आहे. आणि जर ह्यांना मला काय म्हणायचंय, ह्या पुरीला नांदायच्या आधी हिच्या आई बापालाच नांदा यायचंय का काय तीच कळ नाही. जिथं चुकल तिथं सांगा ना. आम्ही अजून आमचा भाऊ असून आम्ही त्याच्या बाजूने बोललोच नाही ना. प्रत्येक वेळेस आम्ही तुमच्या पोरीच्याच बाजूने बोललोय. ती आमच्या अंगलोट आलं का? आम्ही म्हणलं जाऊन द्या, नवीन पोरगी आहे, अजून तिला काय एवढी समज नाही. समज नाही म्हणून तिचं पण आम्ही काय तिच्या पण काय गोष्टी चुकल्यात ना, तरी पण आम्ही तिच्याबद्दल अजून बोललोच नाही. हा, कुठली बी गोष्ट एका हाताने टाळी वाजत नाही. प्रत्येक वेळेस त्या पोरीची जरी चूक झाली तरी आम्ही पोराला दोष दिलेला आहे ना.
आता पुरीचं कारनामा मग आता सांगायचं म्हणलं ती बी लय आहेत आमच्यापाशी, पण आम्ही म्हणतोय जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. आणि तुम्ही जीव मारायच्या धमक्या देता वय पोराला, हातपाय मोडीन आणि घाण घाण शिव्या देणं, I my काढणं, ह्यो कोणचा न्याय आहे? लय आकडीत नाही धरायचं आणि लिमिट मध्ये राहून पोराला परत बोलायचं. परत जर फोनवर अशा शिव्यान गाळी जर त्याला दिली तर तिथं यावं लागल. मग मग बघू काय होतंय पुढं ती. त्याला बी हाय ती माणसं, त्याची मेली नाही तर जिती हायत अजून. त्याच्यामुळं त्याला त्याच्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याला जबाबदार तुम्हालाच धरलं जाणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं.